अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या छोट्याशा एका व्हिडिओमध्ये. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, आरोग्यदायी जावो ही स्वामीचरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. ज्यांना स्वामी नामाची गोडी लागली, ज्यांनी सर्व चिंता स्वामींवर सोपवली, त्यांचा योगक्षम स्वामी चालवतात. ज्यांना खरोखरच गरज आहे त्यांना हा संदेश नक्कीच शेअर करा. सर्वात मोठी स्वामी सेवा हीच आहे की दुःखात असणाऱ्यांना मार्ग दाखवणे, त्याला स्वामी सेवेत आणणे. आणि महाराज म्हणतात, अरे बाळा, आमच्यावर विश्वास ठेव. विश्वास असणे खूप महत्त्वाचं आहे. बाळा, प्रारब्ध कोणाला चुकले नाही, ते तर भोगावेच लागते. स्वामी म्हणतात, तू जर आमची मनापासून सेवा करत असशील तर बाळा तुझे प्रारब्ध नक्कीच कमी करू शकतो. शेवटी भक्ती महत्त्वाची, नामस्मरण महत्त्वाचं. तुझ्या भक्तीमुळे, सेवेमुळे तुझ्यावर आलेले संकटाचे ओझे हे तुला कधी भासणार नाही. त्या संकटाची तीव्रता कमी करण्याचे काम तुझी ही सेवाच करत असते. फक्त तुम्ही मनापासून नामस्मरण करत राहा. आयुष्यात खूप प्रयत्न करून देखील काही मिळत नसेल तर समजून जायचं की त्यापेक्षाही सुंदर देवाने आपल्या आयुष्यात लिहिलेलं आहे. श्वासापेक्षा आपल्या जवळ कोण असेल तर आपल्या हृदयातील परमात्मा हाच आपला खरा मित्र आहे. म्हणूनच आपल्याला ह्यांचे सदैव स्मरण करायचं आहे, या परममित्राच्या संपर्कात राहायचं आहे. ज्याप्रमाणे स्वामी म्हणतात, ताकामध्ये लोणी असतेच, लोणी प्रगट करण्यासाठी ताक घुसमळावे लागते. अगदी तसेच नामातच सर्व कृपा दडलेली आहे. या कृपेचा अनुभव हवा असेल तर तुम्हाला नाव हे घ्यावंच लागेल. आयुष्यात कोणी समजवून नाही घेतलं तरीही चालेल, पण कोणाच्या पुढे पुढे करून स्वतःला लाचार बनवून घ्यायचं नाही. स्वामी महाराज म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. अशक्य ही शक्य करतील स्वामी. स्वामींच्या आशीर्वादाची गरज असल्यास श्री स्वामी समर्थ टाईप करून व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया नवीन संदेशासोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.